यावल तालुक्यातील मोहराळा ते कोरपावली रस्त्याने अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर वन विभागाच्या पथकाने कारवाई करत वाहन चालक खलील रफिक तडवी राहणार कोरपावली याच्या विरुद्ध वन अपराध अन्वये वन गुन्हा दाखल करण्यात आला आल्याची माहिती सहाय्यक वन संरक्षक वनीकरण व वन्यजीव प्रथमेश व्ही हाडपे, चोपडा यावल वन विभाग जळगाव यांनी दिली आहे. उपवन संरक्षक यावल वन विभाग जळगाव यांच्याकडून मिळालेल्या गुप्त माहितीवरून मोहरला ते को- कोरपावली रस्त्याने वन पथक दबा धरून बसले असताना एका ट्रॅक्टरमध्ये अंजन नीम इमारतीचे अवैधरित्या लाकूड वाहतूक करत असल्याचे निदर्शनात आले. वाहन चालकाकडे लाकूड वाहतूक परवाना नसल्याने वन गुन्हा घडल्याचे निदर्शनात आल्याने मुद्देमालासह वाहन पुढील चौकशीसाठी ताब्यात घेऊन शासकीय आगार यावल येथे जमा केले. पुढील कार्यवाही जखीर एम शेख, उपवनसंरक्षक यावल वन विभाग, प्रथमेश व्ही हाडपे, सहाय्यक वनसंरक्षक वनीकरण व वन्यजीव चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील भिलावे, वनक्षेत्रपाल यावल पूर्व, स्वप्नील फटांगरे यांनी व त्यांचे अधीनस्थ स्टाफ हे करीत आहेत. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.